मन उधाण वाऱ्याचे, कूच पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे, कूच पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे.
You're a superhero.
जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे TD creation. जसा की तुम्ही आजच्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू बघितला तसा आजचा व्हिडिओ फुल कडक आणि भारी झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण Alight Motion ॲपवरती बनवणार आहोत. तुम्हाला Alight Motion ॲपची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथून तुम्ही Alight Motion app download करून घ्या. व्हिडिओचे सर्व मटेरियल मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तुम्हाला व्हिडिओ बनवताना किंवा व्हिडिओचे मटेरियल डाउनलोड करायला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो करून मेसेज करू शकता, तेथे तुम्हाला जस्ट नोला रिप्लाय मिळेल. इंस्टाग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा तुम्ही इंस्टाग्राम ID आपल्या व्हिडिओमध्ये दिसत आहे ते सर्च करून तुम्ही मेसेज करू शकता. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा व एक लाईक देऊन टाका व एक छानशी कमेंट, छोटीशी कमेंट करून टाका. आपण अशाच प्रकारे ट्रेंडिंग व नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर मराठीतून शिकवत असतो. चला तर जास्त वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया. तुम्हाला सर्वप्रथम आपल्या व्हिडिओच्या मटेरियल डाउनलोड केल्यानंतर त्या मटेरियलमधील शेक इफेक्ट व बीटमार्क प्रोजेक्टची XML file Alight Motion ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायची आहे. ती कशी इम्पोर्ट करायची मी तुम्हाला दाखवतो. तर तुमच्यापुढे असं आपल्या व्हिडिओचं सर्व मटेरियल येऊन जाईल. त्यामध्ये शेक इफेक्ट व बीटमार्क प्रोजेक्टची XML link असेल, ती तुम्हाला आपल्या Alight Motion ॲपमध्ये सेंड करायची आहे. सेंडच्या बटनावर क्लिक करून Alight Motion ॲपवरती सेंड करून द्यायची आहे. ते दोन्ही लिंक, दोन्ही XML file आहे ते आपल्या Alight Motion ॲपमध्ये इम्पोर्ट करायचे आहे. त्यानंतर Alight Motion app open करायचे आहे. तुमच्यापुढे अशा प्रकारे XML file import झाल्यानंतर अशा प्रकारे बीटमार्क तुमच्या Alight Motion ॲपमध्ये येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला इथे सॉन्ग ॲड करायचा आहे. मी दिलेला सॉन्ग आहे तो इथे ॲड करून घ्यायचा आहे.
तर तो सॉन्ग सापडत नाही आहे, लवकर सापडेल. तर हा तो सॉन्ग आहे. तर हा सॉन्ग घ्यायचा आणि 30.12 सेकंद 13 सेकंदावर यायचा आहे. 30.13पर्यंत येऊन लेफ्ट साईडकडून कट करून घ्यायचा आहे आणि तो इथे सुरुवातीला घेऊन यायचा आहे. त्यानंतर हा सॉन्ग 30 सेकंदानंतर राईट साईडकडून कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमची बीटमार्क व्यवस्थित बसेल. त्यानंतर हे जी फर्स्टवाले बीटमार्क आहे, त्यानंतर तुम्हाला इथे मी दिलेला हा जो फोटो आहे अशा प्रकारे मी एक तयार करून दिलेला आहे, तो इथे इथून इथपर्यंत ओढून घ्यायचा आहे आणि याला अशा प्रकारे झूम करून अशा प्रकारे रोटेट करून घ्यायचा आहे 45. आणि हा रोटेट केलेला असा वरच्या कोपऱ्यात न्यायचा आहे. त्याला अशा प्रकारे आणि पुन्हा एकदा झूम करून घ्यायचा आहे. झूम केल्यानंतर पुन्हा इकडे कोपऱ्यात न्यायचा आहे आणि थोडं झूम करायचं आणि इथे कोपऱ्यामध्ये न्यायचा आहे. अशा प्रकारे इथे न्यायचा आहे. आणि हा फोटोचा पुन्हा एक डुप्लिकेट तयार करायचा आहे, डुप्लिकेट लेअर, व ती लेअर अशा प्रकारे खाली ओढून घ्यायची आहे. ठीक आहे. तर त्यानंतर फोटोच्या सुरुवातीला येऊन इथे सुरुवातीला एक की द्यायची आहे आणि लास्टला एक की द्यायची आहे आणि सुरुवातीला जी की दिलेली आहे त्याला अशा प्रकारे इथपर्यंत न्यायचा आहे. त्यानंतर तुमचा असा मूव होताना दिसेल फोटो जो आहे. आणि बरं, या फोटोच्या विरुद्ध हा या फोटोला इफेक्ट द्यायचा आहे. हा जो फोटो आहे या फोटोच्या इथे की द्यायची आहे, सुरुवातीला एक की द्यायची आहे आणि लास्टला येऊन अशा प्रकारे इथे हे करून घ्यायचं आहे. त्यानंतर दोन्ही फोटोना, सॉरी, हा जो फोटो आहे याला आपल्याला दुसरा इफेक्ट लावायचा आहे. तर हा जो फोटो आहे ना ते सुरुवातीला यायचा आहे, सुरुवातीला. तर हा अशा प्रकारे न्यायचा आहे कोपऱ्यामध्ये. इथे एक की द्यायची आहे व लास्टला एक की द्यायची आहे आणि अशा प्रकारे मूव्ह करून घ्यायचा आहे. मग तो अशा प्रकारे मूव्ह होताना दिसेल आपल्याला. व जो चॅनलचा लोगो आहे आपल्या तो डिलीट करून घ्यायचा आहे आणि पुन्हा एक याच लेअरचं डुप्लिकेट तयार करत आहे व त्या लेअरचा जो आपल्या आपण दिलेला इफेक्ट आहे तो इथून डिलीट करून घ्यायचा आहे. व त्याला अशा प्रकारे झूम आउट करून इथे बॅक साईडला आणि याला अशा प्रकारे खालच्या साईडला ॲड करायचं आहे. अशा प्रकारे ॲड करून तर हे जो वरचा लेअर आहे ना त्याला एक इफेक्ट द्यायचा आहे, इलेक्ट्रिकल एलिगन्स अशा प्रकारे हा इफेक्ट आहे, हा इफेक्ट याला द्यायचा आहे. आणि हा इफेक्ट कॉपी करून हा जो दुसरा फोटो आहे त्याला हा इफेक्ट या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर हा तुमच्यासमोर अशा प्रकारे दिसेल. तर हा इफेक्ट आपल्या फोटोना लागलेला आहे. त्यानंतर इथे अशा प्रकारे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे फोटो ॲड करून घ्यायचे आहे सर्व, इथून इथपर्यंत सर्व ठिकाणी आपल्याला फोटोज ॲड करून घ्यायचे आहे. तर मी व्हिडिओ स्किप करतो आणि फोटोज ॲड करून घेतो. तर बघा मित्रांनो, मी अशा प्रकारे इथे फोटोज ॲड करून घेतलेले आहे बीटमार्कनुसार. तर तुम्हाला यांना शेक इफेक्ट लावायचा आहे. तर आपल्या प्रोजेक्टवर जाऊन शेक इफेक्टच्या प्रोजेक्टवर जाऊन हा जो पहिलावाला इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे व तो कॉपी करून तो कॉपी केल्यानंतर जे शॉर्ट ड्युरेशनवाले आपले जितके जेवढे सगळ्या फोटोंना हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. हा इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मी सर्व फोटोंना हा इफेक्ट लावून घेतो आणि हा जो लॉंग ड्युरेशनवाले फोटो आहेत त्यांना आपल्याला हा दुसरा इफेक्ट हा इथे लावून घ्यायचा आहे. तर मी हा शेक इफेक्ट त्यांना लावून देतो. या फोटोंना हा जो इफेक्ट आहे तो लावून द्यायचा आहे. तर मी अगोदरच लावलेला आहे. तर मी बाकीच्या फोटोंना अगोदरच लावलेला आहे शेक इफेक्ट, मला लावायचं काम नाही. त्यानंतर इथे जो मी दिलेला जो इमोजी आहे तो इथे ॲड करून घ्यायचा आहे आणि जिथून आपले 6.18 सेकंदापर्यंत हा इमोजी घ्यायचा आहे त्याला अशा प्रकारे त्यानंतर इथून मी एक शॅडो लेअर दिलेली आहे. शॅडो लेअर जी दिलेली आहे अशा प्रकारे दिलेली आहे, तर ती इथून कॉपी करून घ्यायची आहे. सॉरी, तशी शॅडो इफेक्ट इथून कॉपी करायची आहे आणि ती लेअर जिथून आपले फोटो स्टार्ट होतात तिथून शॅडो लेअर ही ते पेस्ट करायचे. तर अशा प्रकारे दिसेल. त्यानंतर इथे जो मी दिलेला इमोजी आहे हा इमोजी इथे ॲड करून घ्यायचा आहे व तो पूर्ण फोटोवर अशा प्रकारे ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या चॅनलचा इथे लोगो टाकून आणि इथे सुरुवातीला जो हा वाला ओव्हरले इफेक्ट इथे ॲड करून घ्यायचा आहे. तो ओव्हरले इफेक्ट अशा प्रकारे दिसेल, तो तिथे ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर व्हिडिओ या बटनावर क्लिक करून एक्सपोर्ट करायचा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटमध्ये कळवून द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.